बातमी Prakash Solanke यांच्या संदर्भात. Prakash Solanke यांनी राजकीय निवृत्ती घेतलेली आहे. दरम्यान त्यांनी कुणामुळे राजकीय निवृत्ती घेतली असा सवाल उपस्थित झालाय. राजकीय निवृत्ती घेताना सोळंके यांनी मात्र सूचक वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे सोळंके यांनी कुणामुळे राजकीय निवृत्ती घेतली अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
जे लोक आज पवार साहेबांच्या सोबत आहेत किंवा जे आज अजितदादासोबत आहेत, त्या प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतं की हे संघर्ष मिटला पाहिजे. ही प्रत्येकाची भावना आहे. मिटेल का नाही ते काय सांगता येत नाही. मिटवण्याचे अनेक प्रयत्न झाले पण यश आलं नाही. नेमकं कोण आडवं येतोय हेही मला माहीत नाही, मला त्याच्याबद्दलही काही सांगायचं नाही. परंतु काही लोक पवार साहेबांच्या जवळचे असतील किंवा काही लोक अजितदादांच्या जवळचे असतील, त्यांच्या राजकीय हेतू साध्य करण्यासाठी या दोघांना विभक्त करतायत असं माझं मत आहे.